ललित पाटील प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप होऊन अजून ते शमलेलं नसतानाच आता ठाण्यातून ड्रग्ज प्रकरणात एक महत्त्वाची बातमी येते. नवीन वर्षाची सुरुवात होण्यापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात पोलिसांनी कारवाई करत रेव्ह पार्टी उधळली आहे. तर वसईत अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. रेव्ह पार्टी सुरू असल्याच्या संशयावरून केलेल्या कारवाईत नव्वद युवक आणि पाच महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. वसईत अंमली पदार्थ विरोधी पथकाने एक कोटी सत्तेचाळीस लाखाचे ड्रग्ज पकडल्याने तर खळबळ उडालीच आहे. तर मीरा भाईंदर, वसई विरार परिसरात अनेक ठिकाणी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांमध्ये अंमली पदार्थाचा वापर होण्याची दाट शक्यता असल्याने अंमली पदार्थाची खरेदी विक्री करणाऱ्यांवरती कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. वसई, आचोळे, तुळिंज, मोरेगाव, प्रगतीनगर, नव्वद फुटी रोड, हायटेन्शन रोड परिसरात पोलिसांची गस्त सुरू असताना दोन व्यक्ती ताब्यात घेण्यात आले. प्रगतीनगरच्या हायटेन्शन रोडवरती बसेरा इमारतीकडे येत असताना शिवकृपा इमारतीसमोर दोन नायजेरियन व्यक्ती हे एकमेकांशी बोलत होते. त्यांच्याकडील दोन सॅक होत्या. त्यांच्या संशयास्पद हालचालींवरून पोलिसांचे लक्ष होते. त्यांच्याकडे अंमली पदार्थ असल्याची शक्यता निर्माण झाल्याने त्यांना ताब्यात घेतले. त्या दोघांची झडती घेतली असता त्यांच्याकडे एक कोटी दहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचे पाचशे चोपन्न ग्रॅम वजनाचे मॅफेड्रोन व छत्तीस लाख बारा हजार रुपये किमतीचे एकशे वीस ग्रॅम वजनाचे कोकेन आदी अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. रविवारी पहाटे ठाण्यात रेव्ह पार्टीच्या कारवाईत अटक केलेल्यांना दुपारी ठाण्याच्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणी ठाणे पोलिसांनी डोंबिवली येथे राहणाऱ्या तेजस कुबल आणि ठाण्यातील कळवा परिसरात राहणाऱ्या सुजल महाजन या दोघांना अटक केली आहे. पार्टीच्या ठिकाणी अंमली पदार्थ, दारूच्या बाटल्या आढळल्या आहेत. या कारवाईत पोलिसांनी लाखो रुपयाचे साहित्य तर जप्त केलेच, पण आता मुख्यमंत्र्यांच्याच जिल्ह्यात रेव्ह पार्टीसारखे प्रकार उघड झाल्याने विरोधकांनी सरकारला धारेवरती धरलं आहे. या संबंधितच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी गृहमंत्री devendra fadanvis आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती घणाघात केला आहे. नेमकं काय म्हणाले वडेट्टीवार, पाहूयात.
ठाणे जिल्हाच काय, संपूर्ण राज्य ड्रग्सच्या विळख्यात सापडलेलं आहे. या अंमली पदार्थ, ड्रग्स, ऑनलाईन जुगार, राज्य उद्ध्वस्त होत चाललं आहे. कुणाचं लक्ष आहे राज्याकडे? ज्या प्रत्येकाचं लक्ष आपल्या लोकांना सांभाळण्यामध्ये आणि तिजोरी लुटण्यामध्ये, एवढंच यांचं काम आता शिल्लक राहिलं आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात सुरू काय आहे? कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राहिलेला आहे? गुटखा, तंबाखू ओपन विकला जातोय बंदी असूनही. करोडो रुपये त्यातून शासनाच्या दरवाजाच्या दरवाजापर्यंत पोहोचले जात आहेत, मंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत ते पैसे पोहोचले जात आहेत. आणि हे तर आता रेव पार्टी वगैरे खुलेआम झाला आहे. कुणाचंही गृह खात्याचं म्हणजे, अ, गृह खातं हे निष्क्रिय झाल्या परिस्थिती आत्ता झालेली आहे. त्यांचं कुठेही लक्ष नाही. गृह खातं काही या संदर्भात गंभीर नाही. आणि मला वाटतं की देवेंद्रजींची पकड जी पाच वर्ष होती, ते उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ती पकड काय लूज होत चालली काय, ढिली होत चालली काय, असाही प्रश्न राज्यामध्ये आता निर्माण होतो आहे. जरा पाच वर्षापूर्वीचा ज्यावेळेस सी एम होते आणि गृह खातं होतं तसा रूप जर जरा देवेंद्रजींनी दाखवला तर काही आटोक्यात येऊ शकेल, काहीतरी त्याला नियंत्रण बसू शकेल. परंतु राज्य हे मात्र आता पूर्णतः अखंड पूर्ण अंमली पदार्थाच्या आहारी गेला आहे. तरुणाई उद्ध्वस्त होत आहे आणि हे सर्रास सुरू आहे. आता मुख्यमंत्र्यांचा जिल्हा ठाणे जिल्हा यामध्ये तर सर्वाधिक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.